हॅलो फ्रेंड, Vijayshri Vlogमध्ये तुमच्या सगळ्यांचं स्वागत आहे. मी विजया अगदी मनापासून तुमच्या सगळ्यांचं स्वागत करते आणि ब्लॉगला तर सुरुवात केली. घरी कोणीच नाही, मी एकटीच आहे. तर म्हटलं की चला तुमच्याशी थोडंसं बोलते आणि उद्यापासून डेली रुटीनचे ब्लॉग येतील, म्हणजे सकाळी मॉर्निंगपासूनचे दिवसभरापर म्हणजे दिवसभरापासून दिवसभराचे पूर्ण ब्लॉग येतील उद्यापासून. कारण आत्तापर्यंत कसं झालं होतं, मध्ये थोडीशी तब्येत वगैरे पण बरोबर नसल्यामुळे आणि कामाचं जास्त काम पण असतं, मुलं तिघं पण शाळेत जातात, मग तिघांचे टिफिन बनवायचे हे ते, त्याच्यामुळे ते टाईम निघून जातो आणि ब्लॉगिंगला थोडंसं कमी टाईम भेटला, त्याच्यामुळे झालं थोडंसं असं तसं. पण ठीक आहे, यापुढे मी प्रयत्न तर करतेच आहे आणि करेल की डेली रुटीनचे ब्लॉग म्हणजे दिवसभराचे ब्लॉग तुमच्यासोबत शेअर करण्याचा. तर आता मुलं तिघं पण ट्युशनला गेलेत, त्यांना घेऊन यायचं आहे. तर दोन तर काही ते बाजूलाच आहेत म्हणा, पण तनिष्का जी आहे ती लांब आहे जरा, तर तिला जाऊन आणायला लागतं मला. लांब म्हणजे इथे बाजूच्या बिल्डिंगमध्येच, लांब म्हणजे जरा म्हणजे इथेच बाजूच्या बिल्डिंगमध्ये. तर मग तिथून जाऊन तिला आणते. आणि चहा आज मी पिलेली नाही, कारण हे लवकर गेले, यांना काहीतरी काम होतं, तर त्याच्यामुळे हे गेले आणि मग मी चहा प्यायचे राहिले. आणि हे असतील तरच मी चहा पिते, नाही तर मी चहा पित नाही. पण तरी पण असं वाटायला ना, कारण मी केसांना हेअर पॅक लावला होता, तर केस वगैरे धुतले जातात, तर असं वाटायला आता चहा प्यावा म्हणून. तर बघूया, चहा प्यायची तर खूप इच्छा झाली आहे आणि दूध पण नाही आहे, तर मग आता खाली जाऊन दूध वगैरे आणावं लागेल. तसंही तनिष्काला मला आणायला जायचंच आहे, मग तेव्हा तनिष्काला घेऊन येईल आल्याच्यानंतर मग मी दूध आणते आणि चहा बनव बनवून पिते. तर हे बघा, हा ऑनलाईन टॉप मागवला होता, ह्याचा मला छान वाटला म्हणून मी मागवला आणि हा खूप स्वस्तात पडला, स ऑफरमध्ये खूप म्हणजे खूप स्वस्तात पडला, तर घेतला मी. पण स्लीवलेस आहे, छान आहे, पण मला असं वाटलं की मला येणार नाही की काय काय माहिती, म्हणून तर मी तुम्हाला दाखवते. येईल, एक्सेल मागवला मी तसा, <laughs> म्हणजे असं मना मनात असं वाटतं. तर हे बघा, ड्रेस तर खरंच खूप छान आहे. तर स्लीवलेस आहे, हे बघा डिझाईन वगैरे याला मस्त आहे, पण छान वाटायला. सकाळी मी बघितलं तेव्हा एवढं विशेष नाही वाटलं, पण छान आहे ना. तर हा टॉप मागवला, तर हा टॉप कितीला बसला हे तुम्हाला सांगते. कोणाला पाहिजे असेल तर म्हणजे तसंही ऑनलाईन भेटतोच मिशोवरती वगैरे. तर हे बघा, हा मिशोवरून मागवला होता त्याचा आणि हा डिझाईन मला खूप आवडली खरं तर. छान आहे, नाही वापस करत, <laughs> हा आवडला मला, छान आहे असं. ठीक आहे, मी नुसते कपडे मागवण्यावरच असते. हे झालं की ते, ते झालं की ते, ते झालं की बायकांना दुसरे कामच असतात, हे मागवा ते मागवा ते मागवा. तर हा छान वाटला आणि स्लीवलेस आहेत, ह्याला हात वगैरे नाही आहे, तर त्याच्यामुळे घेतला मी. माझ्याकडे होते स्लीवलेस एक दोन टॉप आहेत, पण ते आता झालं असं की मी जाडी झाले, त्याच्यामुळे मला काय ते टॉप येत नाही आहेत. आणि वजन कमी करण्याचा प्रयत्न तर करते, पण वजन कमी होत नाही, तर काय करणार शेवटी, नाही होत त्याला काय करणार म्हणावं.
असं झालं माझ्यासोबत. तर चला, आता टाईम तर झाला आहे. मी पहिलं तनिष्काला घेऊन येते आणि त्याच्यानंतर मग बघूया. चहा बनवून पी पिला तर पिते, नाही तर मग चहा कॅन्सलच, चहा नाही पिणार मग. ठीक आहे, चला मी तनिष्काला घेऊन येते. तनिष्काला घेऊन आली आणि तनिष्काला आणलं आणि लगेच चहा ठेवला. हे बघा, इकडे चहा पण ठेवला, चहा पण झालेला आहे.